नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे शुक्रवार आणि आधीचे पप्पा गेले आहेत आत्ता ऑफिसला. आज मला थोडासा आराम भेटला, कारण की यांना टिफिन द्यायचं नव्हतं. ऑफिसमध्ये काहीतरी बर्थडे सेलिब्रेशन होतं, म्हणजे पार्टी वगैरे होती, तर टिफिन द्यायचा नव्हता, मग त्यामुळे मी पोहेच केले होते फक्त. आणि मग लगेचच एडिटिंगचं थोडंसं माझं काम बाकी होतं, तर ते करायला घेतलं. तर आता काहीतरी बनवते खायला. आज मी धपाटे करायला घेतले आहेत. काही जण धपाटे म्हणतात, काही ठिकाणी थालीपीठ असं देखील म्हणतात. मी कांदा चिरून घेत आहे. अगदी तुम्ही पाहू शकता की काही सेकंदामध्येच हे काम होतं, इतकं इझिली, आणि वरून डोळ्यात पाणी नाही, काही नाही, काही. यामध्ये इतकं छान प्रकारे कांदा बारीक होतो की आपण हाताने करायला गेलो तर कितीतरी वेळ लागेल. आता मी लसूण आणि मिरची मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता इथे 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 2 वाटी गव्हाचं पीठ अशा प्रकारे मी प्रमाण घेतलं आहे. लक्षात ठेवा की 3 प्रकारचे पीठ यासाठी आपल्याला वापरायचे आहेत, गहू, ज्वारी आणि चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ आपल्याला यासाठी घ्यायचं आहे. इथे मी आता त्याच्यात ओवा घालते आहे. नंतर जी आपण मिरची वाटून ठेवलेली आहे आणि कांदा चिरून ठेवला आहे तो पण याच्यात ॲड करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आणखी मिरची टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं जिरं, हळद आणि लाल मिरची पावडर मी इथे घातलेली आहे. तर आता इथे छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बरंच जास्त मी पीठ मळलं होतं, कारण संध्याकाळीही तेच होईल अशा हिशोबातच मी जास्तीचं पीठ मळलं होतं. आता पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं आपल्याला हे सैलच पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट नाही करायचं. इथे मी एक आता रुमाल घेतला आहे आणि तो ओला करून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पिठाचा एक गोळा घेऊन आपल्याला तो हाताने स्प्रेड करायचा आहे पूर्ण रुमालवरती. आणि मध्ये मध्ये आपल्याला जर असं चिकटलं हाताला पीठ तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सगळीकडे एकसारखं स्प्रेड करायचं आहे. एका बाजूला मी तवा देखील तापायला ठेवला आहे आणि त्यानंतर रुमाल असा उचलून अलगदपणे तव्यावरती धपाटं टाकायचं आहे. आणि जर ते चिकटत असेल रुमालाला तर असं उलथाण्याने थोडंसं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे थोडंसं हार्ड आहे पण काही नाही, सवयीने तुम्हाला पण येऊन जाईल, मलाही आधी येत नव्हतं. आता वरून तेल लावायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आणि थोडा वेळ लागतो धपाटं शिजण्यासाठी. जसं चपाती पटकन भाजली जाते तर तसं धपाटं लगेच भाजून होत नाही, त्याला वेळ लागतो. मीडियम फ्लेमवरती अगदी छानपैकी खरपूस आपल्याला ते भाजून घेतले ना तरच ते आतपर्यंत शिजतात आणि चांगले लागतात. आणि आता इथे एक धपाटा रेडी झाला आहे. आधीला भूक लागली होती म्हणून मी त्याला लगेचच दिलं. अगदी याच प्रकारे मी आणखी 2-3 धपाटे करून घेतले आधी आणि माझ्यासाठी. आणि बाकी जे पीठ राहिलं होतं ते मी तसंच ठेवून दिलं फ्रीजमध्ये रात्री यूज करण्यासाठी. तर हे पीठ तुम्ही सकाळी मळलं असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत यूज करू शकता. सकाळचं पीठ समटाईम्स रात्री यूज करते, पण रात्री जास्तीचं पीठ मी कधीच मळून ठेवत नाही.
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.